मी कधी कुणाची बरोबरी करत नाही, कारण माझ्याकडं जे आहे त्यात मी समाधानी आहे. कुणी तुमच्या आयुष्यामध्ये परत येईल या आशेवर कधीच बसू नका, कारण जे हरवलेत ते सापडू शकतात, पण जे बदललेत त्यांना विसरावंच लागतं. मीठ कशातही टाकलं तरी ते खारटपणा सोडतं का? वापरायचं किती ते आपल्यावरच असतं. आयुष्याची चव ही ज्याची त्यानं सांभाळायची असते. सुखाला कितीही विनवण्या केल्या तरी लवकर घरात येत नाही आणि दुःखासाठी दरवाजा बंद जरी केला तरी ते खिडकीतून आल्याशिवाय राहत नाही. सगळ्यांना काही ना काही सांगायचं असतं, सगळ्यांना कोणीतरी त्यांचं ऐकणारं हवं असतं. असाच नसतो होत घराघरांमध्ये किलबिलाट, त्यासाठी तिला जावं लागतं मृत्यूच्या दारात. आयुष्यभर ह्यांच्यासाठी त्यांच्यासाठी नुसता पळत होतास, ते गेले घरी निघून, तू एकटाच जळत होतास. आनंद हा एक असा भास आहे ज्याच्या शोधात आज प्रत्येकजण आहे. दुःख हा एक असा अनुभव आहे जो प्रत्येकाकडे आहे. तरीही अशा जीवनात तोच जिंकतो ज्याचा स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. आपल्याकडून एखादी चूक झाली की ती चूक मान्यही करता आली पाहिजे. बायको असते जन्माची जोडीदार, मैत्रीण आणि प्रेयसी दोन्हीची दावेदार. अनेक जण आपल्याला वचन तर देतात, पण दिलेलं वचन पाळायला मात्र विसरतात. माणसं अकारण लपवालपवी का करतात हे मला कधीच कळालं नाही. गंगेत तीच पापं धुतली जातात जी चुकून झालेली असतात. ठरवून केलेल्या कारस्थानांना कुणाच्याच दारात क्षमा नसते. ओळख कठीण आहे, वर्षानुवर्षांचा सहवास कमी पडतो, प्रेम कमी पडतं ह्या ओळखीमुळंच. इतकी वर्ष सोबत असलेला इसम, मग तो मित्र, मैत्रीण, प्रियकर, प्रेयसी, किंबहुना जवळचा वाटणारा कुणीही असावा, याला आपण खरंच ओळखलंय का? कधीतरी ओळखी अनोळखी होतीलच, याची तयारी असायला हवी. पण सोबत नव्या ओळखींचं ओळखीत रूपांतर करण्याचं स्वागतही असावं आपल्यात. एकट्या सुईचा स्वभाव टोचणारा असतो, परंतु धागा सोबत असला की हाच स्वभाव बदलून एक दुसऱ्यांना जोडणारा दुवा बनतो. म्हणून एकटेपणा नको तर चांगली सोबत हवी. त्यासाठी आपला योग्य धागा निवडा. कर्णासारखा मित्र मिळवण्यासाठी तुम्हाला दुर्योधनासारखं वागावं लागतं का, हा नेहमीच विचार करण्याचा प्रश्न आहे. कर्ण महान होता, पण त्याचं आयुष्य एका चुकीच्या निष्ठेच्या ओझ्याखाली गेलं. आपल्याही आयुष्यात काही नाती अशीच असतात जिथं प्रेम असतं, निष्ठा असते, पण ती नाती आपल्याला योग्य मार्गावर नेत नाहीत. प्रश्न हा नाही की तुम्ही कोणासाठी लढता, प्रश्न हा आहे की त्या लढाईत तुमचं सत्य टिकून राहतं का? मनाच्या कुरुक्षेत्रावर योग्य व्यक्ती निवडली नाही तर कर्णासारखी व्यथा आपलीही होऊ शकते. ज्या दारातून तुम्ही अपमानाचा घोट पिऊन परत आलात, परत तिथून हजार वेळा आमंत्रण आलं तरी जाऊ नका.